Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
किन्हवलीत स्वच्छ भारत मिशनचे तीन-तेरा. एकमेव असलेल्या सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था, ग्रामपंचायतचा डोळेझाकपणा. शहापूर तालुक्यातील महत्त्वाची ग्रामपंचायत समजली जाणाऱ्या किन्हवली शहरात नागरिकांसाठी एकमेव असणाऱ्या सुलभ तथा सार्वजनिक शौचालयाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून सर्वत्र घाण साचल्यामुळे ग्रामपंचायतच्या स्वच्छ भारत मिशनचे तीन-तेरा वाजल्याचं चित्र आहे. भविष्यातील तालुका समजला जाणाऱ्या किन्हवली शहरामध्ये परिसरातील नागरिक, विद्यार्थी, महिला दररोज बाजारपेठ, शालेय कामकाज, खाजगी कामकाजासाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. या ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत हजारो नागरिकांसाठी एकच सार्वजनिक शौचालय बांधलं असून त्याची दुरावस्था झाली आहे. सगळीकडे घाण आणि कचरा साचला असून सर्वत्र दुर्गंधीयुक्त वास येत आहे. येथील स्वच्छतेकडे ग्रामपंचायतचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. पाण्याची सोय पण उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांना इतरत्र उघड्यावर जावं लागत असल्यानं महिलांची देखील अस्वच्छ असलेल्या सार्वजनिक शौचालयाचा फटका महिलांना देखील पडत असून त्याची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असल्यामुळे अनेक नागरिक याबाबत संताप व्यक्त करत असून लवकरात लवकर सार्वजनिक शौचालय उपयोगात येईल असं करण्याची मागणी देखील करत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.